लोकसभा निवडणूक सुरू आहे. महायुतीच्या वतीनं खासदार श्रीरंग बारणे तिसऱ्यांदा रिणांगणात आहेत. हे गोडुंब्रे ग्रामस्थ आहेत, इथल्या महिला आहेत आणि इथल्या सरपंच आहेत. खरं तर गोडुंब्रे आणि या पंचक्रोशीमध्ये खासदार श्रीरंग बारणे यांची किती विकास कामं झालीत हे देखील हे सगळं आपल्याला सांगतायत. ताई, गोडुंब्रे ग्रामपंचायतीमध्ये किती विकास कामं झाली आणि काय सांगाल?
नमस्कार. गोडुंब्रे गावामध्ये आतापर्यंत खासदार साहेबांनी बरेच अ, कामासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी जे आम्ही प्रस्ताव केले आहेत, आतापर्यंत सात प्रस्ताव केले वर्षभरात, तर ते प्रस्ताव आमचे त्यांनी मंजूर करून घेतले आणि त्या त्या त्यासाठी आम्हाला एक कोटी पस्तीस लाख असे आम्हाला निधी भेटलेले आहेत. तर त्यातनं आम्ही सगळी गावाची जी कामं आहेत ती व्यवस्थित कामं करून घेतली आहेत आणि
खासदार साहेब तिसऱ्यांदा रिणांगणात आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आमच्यासाठी तर चांगलंच आहे का.
हॅट्रिक मारतील?
हो, नक्कीच.
आपल्या देशाचे पंतप्रधान हे देखील तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील अशा प्रकारची अपेक्षा भारतीय जनता पार्टी सातत्याने करत असते, किंबहुना देश पातळीवर तशा प्रकारची चर्चा सुरू आहेत. तर मोदी साहेबांचं काम आणि बारणेंचं काम याच्याकडे कसं पाहता?
चांगलंच, व्यवस्थितच. म्हणजे आम्हाला तर चांगलंच वाटतं, म्हणजे त्यांची कामं व्यवस्थितच आहेत आणि इथून पुढं पण चांगलेच करत राहतील.
ताई, काय सांगाल? यापूर्वी तुम्ही बऱ्याच निवडणुकीला मतदान केलंय.
हो, केलं आहे. बारणे साहेब आमच्या गावात येतात, चांगले निधी देतात, गावाला सहकार्य करतात आणि त्यांच्याबद्दल आमचे चांगले मत आहे. त्यांनी आप इथून पुढं पण निवडून यावं अशी आमची इच्छा आहे.
अरे वा. ताई, काय सांगाल? बोला. जवळून
आणि खासदार खासदार साहेबांनी खूप आम्हाला गावात म निधी दिला आणि खूप चांगली कामं केल्यात त्यांनी. इथून पुढं पण त्यांचे बाकीच्या ह्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा.
घ्या. तुमचं नाव काय आणि तुमच्याकडे कुठलं पद आहे?
पद नाही आता सदा. जान्हवी किशोर सावंत, ग्रामपंचायत सदस्य होते पहिले.
ग्राम.
ओके. ग्रामपंचायत सदस्य आहे म्हणजे तुम्हाला पंचायत राज कारभाराबद्दलचा अनुभव आहेतच.
हो, आहे.
जेव्हा तुम्ही मागच्या वेळेस ग्रामपंचायत सदस्य होता तेव्हा देखील बारणे साहेब या मतदारसंघातले खासदार होते, त्यावेळेचा अनुभव काय तुमचा?
आप्पांनी खूप कामं केली आणि आप्पांनी म्हणजे सगळ्यांना चांगले सहकार्य करतात.
ग्रामपंचायत यंदाची असो किंवा ग्रामपंचायत मागच्या पंचवार्षिकची असो, दोन्ही ग्रामपंचायतीमध्ये खासदार श्रीरंग बारणे यांनी आम्हाला मदत केली अशा प्रकारचा विश्वास मागच्या ग्रामपंचायत सदस्या त्या देखील सांगत होत्या आणि विद्यमान सरपंच ज्या आहेत त्या देखील हे सांगत होत्या आणि सगळ्यांना हाच विश्वास आहे की आप्पा तिसऱ्यांदा खासदार होतील.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.